नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. ब्रह्मसत्य यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे अहिल्याबाई होळकर. अहिल्याबाई होळकर म्हणजे इंदोरच्या त्या राणीसाहेबा. आणि अहिल्याबाई होळकर म्हणजे हिंदू धर्माचं एक काय म्हणतात त्याला, अस्मिता किंवा प्रतीक म्हणू आपण त्याला. त्या अहिल्याबाई होळकरांनी आयुष्यामधलं असं कुठलं दुःख नाही की जे त्यांनी भोगलं नाही. म्हणजे मुळात त्या पेशव्यांचे सरदार मल्हारराव होळकरांच्या सूनबाई, म्हणजे मल्हारराव होळकरांनी त्यांना सून म्हणून करून घेतलं त्यांचे काही गुण बघून. आणि त्यांचे पती खंडेराव होळकर. खंडेराव होळकर हे अचानक एका युद्धामध्ये मारले गेले आणि त्या युद्धामध्ये मारले गेल्यामुळे त्या म्हणजे मल्हारराव होळकर असताना ते गेले आणि त्या सती जाणार होत्या, पण मल्हारराव होळकरांच्या आग्रहाने आणि लोकांच्या आग्रहामुळे त्या सती गेल्या नाही. त्याच्यानंतर स्वतः मल्हारराव होळकर गेले, म्हणजे त्यांचे सासरे, आणि मग त्यांचा मुलगा तोही गेला. म्हणजे पतिवियोग, पित पुत्रवियोग एवढं असूनसुद्धा त्या बाईंनी इंदोरचं राज राजघराणं चालवलं, इंदोरची गादी चालवली या अहिल्यादे अहिल्याबाई होळकरांनी. आणि नुसतीच अहिल्याबाई होळकरांनी गादीवर बसून काय म्हणतात त्याला राज्य केलं नाही, पण त्यांनी अगदी म्हणजे त्यांच्या ह्याच्यामध्ये त्यांनी अगदी ह्याच्यामध्ये राज्य केलं आणि धर्माची प्रचंड सेवा केली. म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे माझ्या माहितीप्रमाणे अहिल्याबाई होळकरांनी जेवढं धर्मासाठी काम केलं आहे तेवढं कुठल्याच राजाने किंवा कुठल्याच राजघराण्याने केलं नाही आहे. हे प्रत्येकाने आपलं आपलं केलं आहे, पण अहिल्याबाई होळकर ह्या एक्स्ट्रॉर्डिनरी होत्या. म्हणजे त्याच्यामध्ये म्हणजे प्रत्येक हिंदू माणसाने त्यांच्याकडनं प्रेरणा घ्यावी असं त्यांनी हे केलं आहे. म्हणजे वाराणसीचं देऊळ हे अहिल्याबाईंनी काय म्हणतात त्याला बांधलं, म्हणजे मोगलांच्या ह्याच्यातनं सोडवून घेऊन त्याचा जीर्णोद्धार करून अहिल्याबाईंनी बांधलं. अशी कितीक त्यांनी देवळं बांधलेली आहेत, कितीक देवां म्हणजे त्यांचं बारा ज्योतिर्लिंगांवर त्यांचं आपण या ह्याच्यामध्येच त्यांनी सांगणार आहोत की त्यांनी काय काय केलं. म्हणजे इंदोरला एका वेगळ्या ह्याच्यावर नेऊन त्यांनी ठेवलं आणि आज त्या धर्मासाठी म्हणूनच त्या ओळखल्या जातात. म्हणजे त्यांनी युद्ध पण केली, सगळं काही केलं, आणखीन त्याच्यामध्ये यशही प्राप्त केलं, पण हे एवढं सगळं दुःख असून त्यांनी प्राप्त केलं हे त्यांच्याकडनं त्या काय म्हणतात त्याला कुढत बसल्या नाहीत की बाबा आता माझं माझा नवरा गेला, माझे सा सासरे गेले, माझा मुलगा गेला, आता मी करू कसं. पण त्यांनी ते राज्य केलं इंदोरचं आणि यशस्वीरित्या राज्य केलं. त्यांनी काय काय केलं आपण थोडक्यात बघूयात, म्हणजे एक याच्यासाठी म्हणून. त्यांनी सोमनाथला सतराशे शहाऐंशीमध्ये नवीन मूर्तीची स्थापना केली. त्याच्यानंतर श्री मल्लिकार्जुनला त्यांनी ज्यो बारा ज्योतिर्लिंगांपैकी ह्या गोष्टी आहेत, त्यांनी एक देऊळ बांधलं. त्याच्यानंतर ओंकारेश्वरला काय म्हणतात त्याला, एक पालखी दिली. त्याच्यानंतर चांदीचं चांदीची मूर्ती दिली तिथे. आणखीन नगारखाना बनवला त्यांनी देवासाठी. आणखीन देवाला फुलं दे मिळण्यासाठी म्हणून फुलांचा बगीचा केला की त्या ह्याच्यातनंच त्या ओंकारेश्वरला त्यांचं हे जायचं. त्याच्यानंतर आपल्याकडे वैजनाथ मंदिर आपल्याकडे परळीला काय सतराशे चौऱ्याऐंशी साली नव्याने देऊळ बांधलं अहिल्यादेवींनी. अहिल्यादेवी कुठे? इंदोरच्या राणी. आणि त्यांनी परळीला इथे बांधलं काय. तसंच सोमनाथ त्या इंदोरच्या या सोमनाथला काय. मल्लिकार्जुन कुठे? तुमच्या आंध्रमध्ये. त्याच्यानंतर आपल्या औंढा नागनाथला त्यांनी सतराशे सतराशे चौऱ्याऐंशी साली सतरा एक्क्याऐंशी रुपये प्रत्येक ह्याच्यासाठी म्हणून त्यांनी हे केलं. म्हणजे सतराशे चौऱ्याऐंशी साली एक्क्याऐंशी रुपयाची काय किंमत होती, हे कितीतरी मोठी रक्कम होती. त्याच्यानंतर तिथे वाराणसीला तर त्यांनी खूपच काम केलं आहे. म्हणजे मनकर्णिका घाट जो आहे आज, की जिथे जी स्मशानभूमी आहे की जिथे एखाद्याचं दहन केलं तर त्याला मोक्ष मिळतो म्हणून जे हे होतं ते त्यांनी तिथे हे केलं. त्याच्यानंतर काशी विश्वेश्वराची मूर्ती परत पुनर्स्थापना केली त्याची. त्याच्यानंतर अनेक एक चार खाजगी देवळं बांधलीत त्यांनी. त्याच्यानंतर गंगेचं देऊळ बांधलं. त्याच्यानंतर तीन घाट बांधलेत त्यांनी. काय त्याच्या द्वारकानाथ घाट म्हणजे बायकांसाठी म्हणून तो द्वारकानाथ घाट बांधला त्यांनी. असं असे अनेक त्यांनी हे बांधलेले आहेत. अकरा बंगले बांधलेले आहेत लोकांसाठी तिथे राहण्यासाठी वगैरे म्हणून. आपल्या त्र्यंबकेश्वरला जो किशोर घाट बांधला काय त्र्यंबकेश्वरला. त्याच्यानंतर घृष्णेश्वरला शि शिवालय तीर्थ हे त्यांनी परत बांधलं घृष्णेश्वरला. त्याच्यानंतर गोकर्णाला सुद्धा त्यांनी एक धर्मशाळा बांधली. उज्जैनला रात्रीचं जेवणाचं न अन्नछत्र सुरू केलं त्यांनी. त्याच्यानंतर अशा अनेक गोष्टी त्यांनी सुरू केल्या. चारधाममध्ये चार चारधाममध्ये तर त्यांनी पाच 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 धर्मशाळा बांधलेल्या आहेत. असं कुठल्या राजानी बांधलेलं आहे किंवा कुठल्या राजानी केलेलं आहे? म्हणजे एखा हे मा म्हणजे एखाद्या ठिकाणी दत्तक घेऊन केलेला हा भाग वेगळा काय, पण संपूर्ण हिंदुस्थानामध्ये म्हणजे तुमच्या उत्तर प्रदेशपासनं खाली याच्यापर्यंत त्यांनी इतकं काम केलेलं आहे, इतकं काम केलेलं आहे की अहिल्या आणि नर्मदेच्या काठी तर त्यांचं भ खूप मोठं काम आहे. म्हणजे जे नर्मदा परिक्रमा करतात त्या लोकांची राहायची सोय आजही फुकट बरेच ठिकाणी होती आणि ती अहिल्यादेवी होळकरांच्या कुठल्या तरी धर्मस्थानामध्ये होते. त्या मुळात धनगर जातीच्या होत्या, पण तरीसुद्धा त्यांनी म्हणजे त्या काळातसुद्धा बायकांचं शिक्षण आणि हे ते एवढा अभाव असूनसुद्धा त्या काय म्हणतात त्याला, त्यांनी एवढं काम केलं काय म्हणजे त्यांचं आज आपण ठिकठिकाणी त्यांचे पुतळे उभे करायला पाहिजे प्रेरणा म्हणून. त्यांच्या त्यांचे धडे म्हणजे एक छोटासा पॅरेग्राफ अहिल्यादेवी अहिल्याबाई होळकर म्हणून असं न देता त्याच्यावर धडेच्या धडे तुम्ही हे करायला पाहिजे. आणखीन राज्य कसं करावं याच्याबद्दल एक म्हणजे माझ्या दृष्टीने एक असं पॉलिटिकल सायन्समधला एक विषय असा पाहिजे की जे जे चांगले म्हणजे चाणक्य आहेत किंवा अहिल्या होळकर अहिल्यादेवी होळकर आहेत किंवा झाशीच्या राणी आहेत, राणी चेन्नम्मा आहे की शिवाजी महाराज आहेत, संभाजी महाराज आहेत, काय ही जी सगळी राणा प्रताप आहेत, ही जी सगळी मोठी मोठी जी लोकं आहेत की ज्यांनी राज्य केलं आणखीन त्याच्यावर त्यांच्यावर काय त्यांच्यावर धडे असले पाहिजेत. म्हणजे ही खरी आपल्याकडे म्हणजे आज आपल्याकडे जे राजकारणी आहेत या राजकारण्यांनी राज्य कसं करावं. आज राजकारणी राज्य करतात फक्त भ्रष्टाचारासाठी म्हणून, आलं का लक्षात. आज अहिल्यादेवी होळकरांचं एवढं मोठं हे की मा माझ्या दृष्टीने अहिल्यादेवी होळकरांच्या नावाने एक काय म्हणतात त्याला वुमन युनिव्हर्सिटी म्हणजे महिलांसाठी एक युनिव्हर्सिटी काढली पाहिजे अहिल्या अहिल्यादेवी होळकरांच्या नावाने आणि महिलांना तिथे चांगल्यापैकी शिक्षण किंवा तालीम दिली पाहिजे. म्हणजे अहिल्यादेवी होळकरांकडनं म्हणजे मी त्यांना देवी म्हणतो, म्हणजे आप मा बाई म्हणणं मला प्रशस्त वाटत नाही, देवी म्हणतो मी. ज्या बायका ज्यांनी हिंदुस्थानामध्ये आपलं शौर्य गाजवलेलं आहे, आपलं कर्तृत्व दाखवलेलं आहे, त्यांच्यामध्ये मोजायचं म्हटलं तर झाश जसं झाशीच्या रा अहिल्यादेवी होळकर, झाशीच्या राणी ताराराणी ताराराणी साहेब, राजमाता ताराराणी, जिजामाता राजमाता जिजामाता, ह्या सगळ्या यांच्या लाईनीमध्ये बसणाऱ्या या कर्तृत्ववान महिला आहेत सगळ्या. म्हणजे वुमन एम्पॉवरमेंट वुमन एम्पॉवरमेंट जे आपण आत्ता म्हणतो आहे, वुमन एम्पॉवरमेंट अहिल्यादेवी होळकरांनी त्याच वेळेस केलं होतं. काय म्हणून माझं म्हणणं आहे आपण सगळ्यांनी काय, मी ब्रह्मसत्य यूट्यूब चॅनलवर मुद्दामून आज हा व्हिडिओ घेतलेला आहे की आपण सगळ्यांनी आज किती अहिल्यादेवी होळकर आहेत, किती झ झाशीच्या राणी आहेत, किती राणी चेन्नम्मा आहेत, काय किती जिजाबाई जि जिजाबाई म्हणजे राजमाता जिजाबाई आहेत, किती ताराराणी राणी ताराणी राणी राणी आहेत, मला सांगा तुम्ही. आज सगळ्या सुखसोयी असूनसुद्धा नाही आहेत. आज आपण फक्त जातीपातीमध्ये अडकलेलो आहोत. काय त्यामुळे ह्याच्यातनं अहिल्यादेवी होळकरांकडनं आपल्याला अत्यंत चांगले येऊ गुण घेऊन कशी प्रगती सगळ्या काय विरोधावर मात करून कशी प्रगती करावी आणि कसं सक्षम व्हावं हे अहिल्यादेवी होळकरांकडनं. आजही होळकर राज्य इंदोरमध्ये अत्यंत स्ट्रॉंग आहे. काय आता त्यांच्या त्या वंशजाला मान्यता दिली नाही काँग्रेसनी मधल्या काळामध्ये, कारण अमेरिकन आईपासनं झालेला मुलगा आहे म्हणून. पण आजही ते तितकेच स्ट्रॉंग आहेत आणि तितकेच चांगली लोकं आहेत. आज एवढंच, धन्यवाद.